संध्याकाळी मोठ्या प्रमाणामध्ये गारपीट गारपीट आणि हवा धुंद झाली आहे. त्यामध्ये गव्हाचं, चण्याचं, संत्र्याचं फार मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे.
आशिष देशमुख.
आमची सर्व शेतकऱ्यांच्या वतीने सरकारला हीच मागणी राहणार आहे आणि त्यासाठीच आज आम्ही इथे नागपूरच्या कलेक्टर ऑफिसमध्ये आलेलो आहोत की तात्काळ स्वरूपी पंचनामे व्हावे आणि नुकसान भरपाई सर्व या शेतकऱ्यांना लवकरात लवकर देण्यात यावी.
हो, यापूर्वी आपण अनेकदा दावे केले होते का अनेक जण काँग्रेसमध्ये येणार. आज अशोक चव्हाणांच्या नावाची पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली, राजीनामा दिला.
आणि नाना पटोलेंसारखा प्रदेशाध्यक्ष काँग्रेसकडे जो आहे, त्याच्या कारभाराला त्रस्त होऊन पुष्कळसे काँग्रेसचे नेते, कार्यकर्ते हे लवकरच काँग्रेसला सोडचिठ्ठी देताना आपल्याला पाहायला मिळतील. शेवटी नाना पटोलेंच्या कारकिर्दीमध्ये Maharashtra मध्ये काँग्रेस ही नामशेष झालेली आपल्याला नक्कीच पाहायला मिळेल.
आणखी किती जे मोठे नेते आहेत जे काँग्रेस सोडून बाहेर निघणार आहेत?
आणि नाही बघा, नक्कीच मी सांगतो, अतिशय या निमित्ताने प्रांताध्यक्ष बावनकुळे साहेब बोलले आहेत, मुंबईला देवेंद्रजी बोलले आहेत, पण ह्या सर्वांचा पडसाद असाच होईल की राज्यसभेच्या सहाच्या सहा जागा ही महायुती जिंकल्याशिवाय राहणार नाही.
विदर्भाचे का काही मोठे शामिल आहे? भाऊ भाऊ भाऊ.
हिंदी नाही.